हाय मैत्रिणींनो, शिवरात्रीच्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. आज आपण थालीपीठची साधी सिंपल रेसिपी बघणार आहोत. तर अर्धी वाटी रात्रभर भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे, 2 हिरव्या मिरचीचा ठेचा घ्यायचा आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, आवडीनुसार टाकू शकतात. एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेतलं छान या पद्धतीने. आता परत आपण मिक्स करून घेऊया. एक तवा घ्यायचा आहे, तव्यावरती तूप टाकून घेऊया आणि छान व्यवस्थित पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून छान असं गोल गरगरीत थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. साबुदाणा किंवा वडे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आला असेल तर छान असं दहीसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.